Aarambh Parv news, आरंभ एका नव्या पर्वाचा.
मराठ्यांचं वादळ धडकणार, चित्रपटसृष्टीत घडवणार नवा इतिहास. अभी नहीं तो कभी नहीं. मराठा आरक्षणासाठी संघर्ष करणारे मनोज जरांगे पाटील यांची जीवन कहाणी असलेला संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आता चौदा जून दोन हजार चोवीस ला प्रदर्शित होत आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या हस्ते अंतरवाली सराटी येथे या चित्रपटाचा ट्रेलर लॉन्च करण्यात आलाय. चित्रपटाच्या धमाकेदार ट्रेलरमुळे चित्रपटाविषयी आता कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. अख्खा महाराष्ट्र या चित्रपटाच्या टीमने प्रमोशनसाठी पिंजून काढला असून रसिक प्रेक्षकांकडूनही या चित्रपटाला उत्तम असा प्रतिसाद मिळतोय. शिवाजी दोलताडे यांनी दिग्दर्शनाची जबाबदारी निभावलेली असून सोनाई फिल्म्स क्रिएशन या निर्मिती संस्थेच्या गोवर्धन दोलताडे यांनी चित्रपटाच्या निर्मितीसह चित्रपटाचं लेखनही केलं आहे. सहनिर्माते रामदास मेदगे, विठ्ठल अर्जुन पाचपिंड, जान्हवी मनोज तांबे, दत्तात्रय लोहकरे, कार्तिक दोलताडे पाटील, नर्मदा सिनेव्हिजन्स हे आहेत. तर डॉक्टर सुधीर निकम यांनी संवाद आणि पटकथा लिहिली आहे. या चित्रपटात मनोज जरांगे पाटील यांची मध्यवर्ती भूमिका अभिनेता रोहन पाटील यांनी साकारली आहे. या चित्रपटात अभिनेता संदीप पाठक, सागर कारंडे, अरबाज शेख, अभिनेते मोहन जोशी, श्रीनिवास पोकळे, संजय कुलकर्णी, अभिनेत्री सुरभी हांडे, माधवी जुवेकर, विजय मिश्रा, विनीत भोंडे, सुनील गोडबोले, माधव अभ्यंकर, सोमनाथ अवघडे, किशोर चौगुले, सिद्धेश्वर झाडबुके, उर्मिला डांगे, श्रीकृष्ण शिंगणे यांच्याही प्रमुख भूमिका आहेत. मराठा आरक्षणासाठीच्या आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनपटाचा वेध संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील या चित्रपटातून घेतला जाणार आहे. एक मराठा कोट मराठा अशी साध अवघ्या महाराष्ट्राला या चित्रपटातून दिली असून लाठीचार्ज आणि गोळीबाराचा आदेश कोणी दिला हे देशाला समजलेच पाहिजे. मराठ्यांना आरक्षण तात्काळ जाहीर झालंच पाहिजे एवढंच आम्हाला समजतं, असे अनेक मुद्दे या चित्रपटाच्या माध्यमातून मांडले असून अवघ्या महाराष्ट्रात या चित्रपटाची चर्चा आहे. संघर्षयोद्धा या चित्रपटाचा ट्रेलर बघून समाजात आनंदाचे वातावरण होत आहे. या चित्रपटातील गाणी प्रेक्षकांच्या पसंतीला उतरली आहेत. मनोज जरांगे पाटील यांच्या व्यक्तिमत्वासारखाच ट्रेलरही वादळी आणि तुफान आहे. एका सर्वसामान्य कार्यकर्त्याचा असामान्य प्रवास चौदा जूनला मोठ्या पडद्यावर उलगडणार आहे.
योद्धा हा चित्रपट उद्या म्हणजे चौदा तारखेला रिलीज होतोय. त्यामध्ये मी जरांगे पाटलांच्या वडिलांची भूमिका केली. मुख्य सांगायचं म्हणजे जरांगे पाटलांची घरची परिस्थिती मी स्वतः बघितली आहे. पत्र्याचं घर आहे जिथे अतिशय ग गर्दी आहे आणि सर्वसामान्य माणसापेक्षा खालच्या माणसाचं घर असतं ना, अशा प्रकारचं घर आहे त्यांचं. कुठल्याही प्रकारचं बडेजाव नाही त्यांचा.
बोलण्यामध्ये अदब आहे. मुख्य म्हणजे कोणाशी बोलताना ते आदमीत बोलतात. आम्ही भेट घेतली त्यांची आणि त्यांना भेटून खूप आनंद झाला. एकतर एक माणूस इतका संघर्ष करतोय की त्या माणसाची ही कथा आणि कथेमध्ये मला भूमिका मिळणं हे माझं भाग्य समजतो मी. आणि खरोखर सुंदर झाला सिनेमा. मी फक्त विनंती करेन तुम्हाला की तुम्ही लोकांना भाग पाडा, म्हणजे रिपोर्ट अशा पद्धतीने लिहा की जेणेकरून लोकांनी उत्सुकता वाढेल आणि चित्रपटगृहामध्ये जाऊन चित्रपट बघतील. संघर्षयोद्धा चित्रपटगृहात उद्यापासून रिलीज होतील चित्रपट. Thank you.
आता ते मला सांगता येणार नाही. सिनेमाचे दोन भाग करतोय आम्ही, दोन पार्टमध्ये सिनेमा करतोय. पण ह्या सिनेमाला जवळजवळ साडेतीनशे ते चारशे थिएटर आत्ता उपलब्ध झालेत. जवळजवळ एक हजार प्लस शो हे आत्ता उपलब्ध झालेत आणि जवळजवळ त्यातले पंचवीस तीस टक्के शो हे रिलीजच्या आत्ता जवळजवळ चोवीस तास बाकी तोपर्यंत वीस पंचवीस टक्के शो हाऊसफुल होताना दिसायला लागले. त्याच्यामुळे असं वाटतंय की हा सिनेमा प्रेक्षकांच्या पसंतीला उतरेल.
पुणे शहरातील आणि जिल्ह्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या आरंभ पर्व न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.